तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर जसं की तुम्हाला 4-5 व्हिडिओमध्ये मी बघा म्हणत होतो का आपल्या चॅनलवरती असे व्ह्युअर्स आहेत का आपले व्हिडिओ वॉच करतात पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत. आणि तुम्हाला ना मी त्याच्यामध्ये टक्केवारी दाखवलेली तेव्हा ना 75% म्हणजे 75% लोक व्ह्युअर्स आहेत का ते फक्त व्हिडिओज बघायचा आणि 23% लोक म्हणजे सबस्क्राईब केलेले आहे आपल्या चॅनलला. तर जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जेव्हापासून बोलायला लागलो चेंजेस झाले तुम्ही बघू शकता. आता ना 23%च्या जागेवरती 25% सबस्क्राईब म्हणजे आपल्याला केलेलं आहे. मला बघा वरती ना 75% दिसते ना सबस्क्राईब केलं आहे ते 25% दिसते. जर असं झालं तर 75% लोकांनी जर सबस्क्राईब केलं तर किती भारी वाटेल ना.
हो, मग 1 लाख काय 2 लाख पण होते.
तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलोत veshi ekvira आईच्या डोंगरावरती. वेशवी गावातला मंदिर आहे हा. आणि आता आम्ही अर्ध्या याच्यामध्ये चढलो आहोत आणि आता थोडासा दम लागलाय तर इथूनशी आम्ही इंट्रो शूट करतोय. हे बघा अर्ध्या डोंगरावरती आम्ही पोहोचलो आहोत, पूर्ण अशी खालची एरिया दिसते. तर आता आम्ही जाणार आहोत एकविरा आईच्या मंदिराजवळ, तिथे जाणार, दर्शन घेणार आणि तुम्हाला सुद्धा दर्शन देणार एकविरा आईचा. आणि स्नेहा तुम्हाला दाखवणार आहे underground mutton recipe. का सानूची पण मेहनत दिसते तुम्हाला, चटई घेऊन ती एवढ्या वरती आली आणि ती सांगते बोलते मीच घेऊन जाणार वरती ना सानू. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा, आता आपण मंदिराजवळ गेल्यावरती बोलूया. आणि सानू बघा आमच्या पण स्पीडनी चालत चालली. तर हा बघा हा असा इथला वातावरण आहे. बाहेर तर गरमी खूप करते पण जसं आम्ही झाडाच्या खाली आलो ना, इथं झाडं आहेत ना भरपूर, तर एकदम थंडगार वाटते ना स्नेहा.
हो.
हे बघा किती मोठं झाड आहे.
आणि काही तुम्हाला वाटतच असेल का ना, आपण मंदिराचे एक पाय पण बघितलेले होते देवांचे.
हनुमंताचा पाऊट. बोल जय बजरंग बली जय.
जय.
चला चला आता पुढे जाऊया. तर हे बघा मित्रांनो फायनली आपण आलो आहोत मंदिराजवळ. इथे 28 तारखेला तर जत्रा आहे ना एकविराईची, तर सर्व अशी दुकानं वगैरे बनवतात. खूप मोठी इथे जत्रा भरली जाते. सानू बघा पुढे गेली पण. तर हे बघा मित्रांनो आता इथे आम्ही दर्शन करतोय एकविराईचा. तिथे मंदिर आहे पण सध्या 2 दिवसानंतर जत्रा आहे म्हणून तो बंद केलेला आहे. तर तयारी सगळी चालू आहे तिथे, म्हणून इथे पाठी आहे एकविराईची ना. तर चला मित्रांनो आता तुम्ही पण दर्शन घ्या. एकविरा माते की जय.
जय.
आता आम्ही बघा इथे बसलो, तर इथं सर्व आम्ही सामान वगैरे काढलेलं आहेत आणि आता इथे आम्ही रेसिपीची सुरुवात करतोय ना, Underground mutton.
हो.
तर चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो सर्वात पहिले ना आपण रेसिपी बनवण्यासाठी खड्डा बनवणार आहोत. खड्डा एवढा बनवणार का आपला त्याच्यामध्ये मटनचा एक पीस राहिला पाहिजे, एवढा असा आत खोल खड्डा बनवायचा आहे. तर हे बघा इथे आपण खड्डा बनवूया असा एक, एवढा बरोबर आहे ना? तर एवढा आपल्याला खड्डा बनवायचा आहे बघूया, जेणेकरून कोळशाला पटकन आग लागेल, पेटतील कोळसे. तर हे बघा मित्रांनो, हा आपल्याला मटन मांडीचा पीस आपण घेऊन आलो आहोत अंडरग्राऊंड कुकिंग करायला. आणि हा आपण आणलाय 1 किलो 100 ग्रॅम. ऑलरेडी आम्ही घरातून 4-5 वेळा वॉश करून आलोत.
फक्त थोडासा हे करते.
तर फायनली मित्रांनो आता आम्ही रेसिपीला सुरुवात करतो. हा बघा तुम्ही मटन लेग पीस आणलाय आम्ही, त्याला मस्त चिरे मारून ठेवलेले आहेत. आणि आता याच्यासाठी काय काय साहित्य घेते स्नेहा ते तुम्हाला आम्ही दाखवतोय. तर चला कंटिन्यू राहा. तर सर्वात अगोदर स्नेहाने 4 चम्मच टाकले स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. चम्मच छोटे आहेत म्हणून ते 4 चम्मच टाकलेत मित्रांनो. मग त्यानंतर हा आमचा होममेड म्हणजे घरात बनवलेला स्पेशल चिकन आणि मटन मसाला आहे,
मटन मसाला 2.5 चमचा,
2.5 चमचा. आणि मग त्यानंतर 0.75 चमचा हळद टाकलेली आहे.
0.75 चमचा हळद,
त्यानंतर लसूण आणि आल्याची पेस्ट 1.5 चमचा.
आल्याची पेस्ट 1.5 चमचे,
त्यानंतर तंदुरी मसाला टाकते स्नेहा 2 चम्मच.
2 चमचे.
आणि त्यानंतर चवीनुसार मीठ, लिंबूचा रस 1 लिंबू घेणार आहोत ना.
हो, लिंबू पण सध्या महाग झालाय.
<laughs> 20 रुपयाचे 3 आणलेले आहेत मार्केटमधनं. लिंबूचा रस टाकून झाल्यावरती स्नेहाने घेतलाय बटर,
अर्धा पॅकेट.
अर्धा पॅकेट जो आपल्याला मार्केटमध्ये 40-45 रुपयाला भेटतोय त्याच्यातला अर्धा पॅकेट आपण यूज करणार आहोत या रेसिपीमध्ये.
नंतर लागला तर आपण टाकूया, बघूया.
ओके.
आधी अर्धा टाकलाय मी बघा.
मग नंतर त्यानंतर स्नेहा सर्व मसाल्यांना मस्तपैकी मिक्स करून घेते. त्यानंतर थोडासा पाणी टाकलं आहे कारण मसाले आपले थोडेसे पातळ झाले पाहिजे. मग त्यानंतर स्नेहाने 3 चम्मच दही घेतलेली आहे.
हो, चांगल्या प्रकारे सर्व मिक्स करून घेते मी सर्व मसाले.
सुगंध बघ किती सुंदर येते ना.
खरंच जबरदस्त सुगंध. त्यानंतर स्नेहाने कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरला पण मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा सुगंध तर एवढा चांगला येते, तुम्हाला काय सांगू, पण तुम्ही कलर बघू शकतात किती छान असा दिसतोय.
हा लजीज.
तर तुम्ही बघू शकतात सर्व मसाले मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. आता काय करूया, मटण मांडी घेऊया आणि आपण चांगल्या प्रकारे मसाले लावून घेऊया.
ओके,
कटिंग पण बघा मस्त केलाय
इसे कहते हैं खाना.
आणि इतकी टेस्टी होते ना ही रेसिपी, खरंच मला वाटतं तुम्ही एकदा तरी ट्राय करा. मसाला जे दाखवले तेच करून तुम्ही चिकन हे करू शकतात रेसिपी तंदुरी. आता बघा मी मांडीची दाखवतो,
याच्या अगोदर ना आम्ही चिकन अंडरग्राऊंड तंदुरी दाखवलेली आहे ना,
काय टेस्टी झालेला ते काही शब्दच नाही बोलायला ना खरंच.
चव ती अजूनपर्यंत तोंडावरती आहे ना.
पर्यंत आम्हाला आहे हो.
किती कमेंट चालते त्या व्हिडिओला, भरपूर कमेंट.
मग 350 ते 400 कमेंट आहेत त्या व्हिडिओला.
भारी ना सुगंध येते मित्रांनो, खरं सांगू एवढा भारी सुगंध येते ना.
हो मग
स्नेहा आली त्या मटन मांडीला लावते आणि त्याचा असा एकदम स्ट्रॉंग सुगंध सुटलाय ना, एक नंबर. हा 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 हा. आपल्याला म्हणजे भरून भरून मसाला लावायचा आहे, तेव्हाच टेस्टी होणार आहे, लक्षात ठेवा.
लावायचं आहे हो, कारण जेव्हा हे अंडरग्राऊंड कुक होते ना, मसाल्यांचा सुगंध आतमधून बाहेरपर्यंत येते ना, पॅक करून सुद्धा असं वाटतं की बापरे किती सुगंध येते भारी. पण आपण किती लकी आहोत ना हे सर्व एक्सपिरियन्स करतो ना, असं कोणला भेटेल असं अंडरग्राऊंड सगळं करायला.
हो. आणि ॲक्च्युली ना मित्रांनो, आमचा इथे येण्याचा प्लॅन काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तर माहिती आहे आपली ॲनिव्हर्सरी होती तेव्हा ना गुढीपाडवा होता आणि उपासाचा दिवस होता.
हो
असं नाही का आम्ही केक वगैरे आणला, छोटासा सेलिब्रेट पण केला.
सेलिब्रेट केलेला खरं.
पण कसं आहे माहिती आहे का, दरवेळी ना आम्ही जेव्हा आमचं ॲनिव्हर्सरी असते ना तेव्हा आम्ही हॉटेलमध्ये जातो, नाहीतर barbeque मध्ये जातोय.
हो
तर उपास होता, तर आम्ही काय विचार केला, एक काम करू, 2-4 दिवसामध्ये आपण डायरेक्ट अंडरग्राऊंड मटनच बनवू, एक प्रकारे पार्टी पण होईल.
ॲक्च्युली आम्ही कॅम्पिंगचा पण प्लॅन करत होतो, पण आम्ही विचार केला तेवढा खर्च करण्यापेक्षा असं काहीतरी येऊन नेचरमध्ये सानवी पण एन्जॉय करते. बघा इथे इतके डॉग्स बिग्स आहे ना, ती त्यांच्यासोबत खेळणारच आणि हे सगळं झालं की आम्ही एन्जॉय पण करणार, सोबत टाइम पण स्पेंड करतो, खूप छान वाटतंय. उलट हॉटेलपेक्षा हे खूप मला वाटतं खूप जास्त चांगलं.
कुठेतरी हॉटेल बिटेलमध्ये जाण्याच्या
मॅरिनेट होत आलाय, आता जे आपण मक्का आणलाय ते पण मॅरिनेट करून घेऊया कट.
याच्यामध्येच टाकायचं का?
हां,
मटण मांडीला मसाले लावून झाल्यावरती स्नेहाने घेतले मके मित्रांनो.
आणि याच्यात थोडासा बटर अजून ॲड केलाय, कारण तुम्हाला माहिती असेल मक्कासोबत बटर किती टेस्टी लागते ते. बघा मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवले, जर तुम्हाला हे नाही करायचं असेल तर तुम्ही फक्त मक्का हे करून आपलं जे barbeque टाईप बोलतात ना तसं करू शकतात, खूप टेस्टी लागते खायला.
तर हे बघा मित्रांनो, स्नेहाने फॉईल पेपर पण घेतलेला आहे. आता मटण मांडी उचलते आणि फॉईल पेपरवरती ठेवायची आपल्याला. मसाले लागलेले आहेत ना आतमधून?
नाही थोडंसं हे झालं थांब लावू.
हां, मग आणि थोडेसे मसाले इथे राहिलेले आहेत, म्हणजे डिशवरती चिटकलेले आहेत.
छान.
ओके. आणि हे बघा अशा प्रकारे मटण मांडी ठेवलेली आहे. आणि मटण मांडी ठेवल्यानंतर स्नेहाने मके घेतलेले आहेत, तर असे साईडला ठेवायचे आहेत आपल्याला. लजीज डिश तयार करते स्नेहा.
हो.
<laughs> हे बघा असे मके लावलेले आहेत इथे साईडला.
<laughs>
आता काय करायचं,
आता पॅक करायचं आपण सगळीकडे
आणि हे बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. हे बघा फायनली मटन मांडी रेडी आहे आपल्या कुकिंगसाठी, अंडरग्राऊंड म्हणजे जमिनीच्या आतमध्ये टाकण्यासाठी.
कुकिंगसाठी.
तर चला कंटिन्यू राहा. कोलसा बघताय ना, आता आपल्याला जे आपण रेसिपी बनवली मटन पायाची, मटन मांडीची, ती आता आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. पण त्याच अगोदर आपण काय करणार आहोत, हा पूर्ण कोळशावरती आपण नाही ठेवणार, तर आपण याच्यातला थोडासा कोळसा काढायचा बाहेर. त्यावेळी ना कोवल्या बकऱ्याची आणलेली. तर कसं आहे माहिती आहे का, आता हा आपण पूर्ण पॅक केलेला आहे बरोबर. तर आता या साईडून ओपन ठेवलं आहे आणि या साईडून ओपन ठेवलेलं आहे आपण, कारण याची मधले म्हणजे बोलतो ना ते पूर्ण गरम वाफ ती एकदम एकदम ओव्हर कुक नाही झाली पाहिजे.
थोडासा एक ओपन ठेवलाय. भाप.
आणि आता आपण हे अंडरग्राऊंड म्हणजे जमिनीच्या आतमध्ये, हे बघा तुम्ही, हे बघा इथे बघू शकता वरती आपण पूर्ण माती टाकलेली आहे. आता आपल्याला हे किती टाईम ठेवायचं आहे, तर 1.5 तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. 1.5 तासानंतर आपल्याला बाहेर काढायची आहे ही रेसिपी.
हो.
तर चला कंटिन्यू. आता आपण ना 1.5 तासानंतर हा झाकण आपण काढूया, म्हणजे आपली मटनची रेसिपी कंटिन्यू. मित्रांनो आपला अंडरग्राऊंड मटन बनतोय तोपर्यंत स्नेहा इथे तुम्ही बघू शकता चिकन मस्त की मॅरिनेशन केलेलं आहे. आणि इथे barbeque लजीज, सानूला लागले भूक आणि सानू बनवते barbeque ना सानू आरामात.
barbeque चिकन करते आम्ही. बोल. पाडशी ना.
हे बघा कशी सानू बघा, अरे पाडला, अरे घाबरली. तंदुरी पण झालेली आहे कर. ओके सानू तंदुरी रेडी, खाणार ना?
चल आता लेग पीस खाना सांग.
ते गरम आहे ना भरपूर. तर या मित्रांनो तंदुरी खायला.
काहीच फरक नाही ना, हॉटेल सारखं सेम.
जबरदस्त ना, सेम हॉटेल सारखा, काहीच फरक नाही. जे आपण हॉटेलमध्ये तंदुरी खातो ना, सेम तसंच लागते ना.
बाकी जाणू.
वाफ बघा कशी निघते, म्हणजे एवढा गरम झालाय ना.
हो, एकदम सावकाश काढा
underground mutton आता स्नेहा ओपन करते.
ना. हे बघा कसा ऑइल सुटलाय.
हा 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 हा, सानू सुगंध, हे बघा सुगंध बघा किती भारी आलाय, एवढा भारी आलाय ना.
हा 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 हा,
हे बघा, इसे कहते है खाना. बाबा बाबा. तर हे बघा मित्रांनो, आम्ही ना स्नेहाने ना मला सांगितलेलं काढण्यासाठी, पण स्नेहाला ना मी सांगितलं का अजून 5 मिनिटं 10 मिनिटं थांबूया. 10 मिनिटं थांबलो, पण हे बघा थोडी इकडे करपलेली आहे तुम्ही.
म्हणून बोलते ना, बायकोचं ऐकायला पाहिजे प्रत्येक वेळी.
आणि बघा इथे थोडीशी करपलेली आहे. पण काय सांगू तुम्हाला मित्रांनो, सुगंध स्नेहा सांग.
सुगंध तर एकदम भारी येते आणि शिजलाय बघा, एकच नंबर.
हा, एक नंबर.
आता सानू तुम्हाला टेस्ट करून दाखवणार.
पण हे बघा, हे बघा कलर वगैरे बघा कसा आलाय मस्तपैकी.
मग फ्राय वाला खात.
तुला टेस्टी लागते.
हे बघा झालाय पण बघा किती भारी.
गरम ॲक्च्युली, भरपूर गरम आहे. हा, लाजवाब, एकच नंबर. सानूला, सानू कधीच मटण खात नाही बघा, तरी खाते.
सानू कधीच मटण नाही खात तरी खाते. सानू तुला आवडला?
मी असं सूप बीप वाला नाही खात, पण फ्राय वाला खाते.
फ्राय नाही, अंडर कुक आहे.
हा,
अंडर कुक.
तुला याची टेस्ट कुठेच नाही भेटणार.
आपण
हे बघा किती भारी झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकताय. नाही हा खाऊन दाखव एकदा.
एक तर आमची प्लीज thank you देवा, आमची तर आग मसाल्याची जी बाप आणि टेस्टी बनेल.
खूप टेस्टी आहे, काय सांगू तुम्हाला, डिस्क्राईब करताना येणार एवढं टेस्टी आहे.
सानूला नाही बघा असा पीस आवडतो, थोडासा कलर थोडासा खाऊन बघ कसं आलंय, मस्त.
मस्त.
चला आता तुम्ही जेवा.
हे बघा हा खाऊन बघ थोडासा थोडासा, ठीक आहे. मस्त मस्त आलंय ना.
मस्त.
तर चला मित्र, तर हे बघा मित्रांनो काय भारी झालेलं आहे बघा. हा गरम.
हे बघा या मित्रांनो, अंडरग्राऊंड मटन खावाला. लाजवाब खरंच. स्नेहा तू बोलली ना, एक नंबर. जसं आपण म्हणजे असं तोंडामध्ये चावतो ना.
म्हणजे एकदम वेगळी टेस्ट ना. हे जेव्हा आपण बघा चिकन अंडरग्राऊंड चिकन पण रेसिपी केली ना, ती रेसिपी अजून पण मी किती वेगवेगळे रेसिपी बनवले, टेस्ट नाही आली. आता मटनचा पण तसंच झालाय. मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये बोललेले मटन टेस्टी नाही लागत, पण भरपूर टेस्टी आहे.
हे बघा
बापरे,
कसं झालंय बघा, हे बघा.
सही ना
एक नंबर. आणि बघा हा तुम्ही मका बघताय, साईडचे दोन मके करपलेले आहेत. मका एकदा टेस्ट करतो. लय भारी मका.
ना.
तर मक्याची तर अशी टेस्ट लागते ना, ते मॉलमध्ये आपल्याला भेटतात ना, सेम, काहीच फरक नाही, सेम तशी टेस्ट लागते.
हा सेम बटर, कारण मी भरून बटन लावलेलं.
मित्रांनो नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला खूप आवडेल ना स्नेहा?
हो,
नक्की ट्राय करा. जिथे तुम्हाला 1.5 तास सांगितलं ना, ते 1.5 तास
तिथे 1 तासच ठेवा, म्हणजे 1 तासमध्ये मला माहिती बरोबर शिजणार आहे, पण याई माझं ऐकलं नाही. <laughs>
पण नाही, पण टेस्टी लागते. थोडीशीच करपली, कुठे जास्त करपली.
टेस्टी झाली ते तर आहे.
ओ हो हो हो, लजीज. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता मस्तपैकी दबाके खाऊन घेतो बनवले ते, आणि मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर मित्रांनो फायनली आता आमचा अंडरग्राऊंड मटन खाऊन झालेला आहे. खरंच एक नंबर झाली होती रेसिपी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. हां थोडीशी करपली पण झाली होती जबरदस्त ना.
एकच नंबर, सगळी संपवली आम्ही. सानूने पण खाली डॉगी बिगी सगळे एन्जॉय केलं इथे.
हां चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटला underground mutton recipe. Recipe खूप छान झाली होती, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय करणार तेव्हा आम्हाला नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
Bye bye.